सोलरचे पंप द्यायला लागले सरकारने. 300 युनिट पर्यंत लाईटचं बिल तुमच्या घराचं ते सरकारनं माफ करून टाकलं. तुमच्या घरावर सोलरचे पॅनल बसवणार आहे. कनेक्शन एमएसईबीच्या त्याला मिळणार आम्हाला सोलरची वीज एमएसईबीला देणार, एमएसईबी तुम्हाला 300 युनिट पर्यंतची वीज फुकट देणार. महिलांसाठी तर एखादी महिला गर्भवती असेल तर त्या महिलेपासून पुढे होणारा अपत्य आहे, मुलगी असेल मुलगा असेल, ते चांगलंच व्हावं, कुपोषित होऊ नये म्हणून सरकार 5,000 रुपये भत्ता देत. चौथ्या महिन्यात, पाचव्या महिन्यात, सहाव्या महिन्यात, सातव्या आणि आठव्या महिन्यात हजार हजार 5,000 रुपये भत्ता आहे. त्या महिला भगिनीला चांगला आहार तिच्या घरात मिळावा. हे जन्म देण्यापासून सरकार काळजी घ्यायला लागले. जन्माला आला, खात्यावर पैसे जमा करते, लाख रुपये तुमच्या खात्यावर जमा. शाळेत गेली, शाळेची फी माफ आहे. कॉलेजला गेली, कॉलेजची फी माफ आहे. मेडिकलला शिक्षणाला गेली, तिकडची फी माफ आहे. लाडकी बहीण झाली, 1500 रुपये महिन्याला चालू आहे. 65 वर्षाच्या पुढे गेली, तिला वृद्धत्व पेन्शन योजना चालू आहे. म्हणजे महिलांकरता अर्ध तिकीट एसटीचं सरकार पुढे गेलं तर अजून पूर्ण सुद्धा करतील, काय सांगता येत नाही. म्हणजे महिलांच्या बाबतीत 5 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी. एखाद्या महिला 2-3 महिला एकत्र आल्या, एखादा उद्योग काढला तर 5 लाख रुपयापर्यंत कर्ज बिनव्याजी आहे. सांगा मला आता काय राहिले? जन्माला देण्यापासून शेवटच्या ह्याच्यापर्यंत, आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत सरकार महिलांची काळजी घेते. 45,000 कोटी रुपये ही सरकार देते महिलांना लाडक्या बहीण योजनेमध्ये. 2.5 कोटी महिला त्याच्यावर काँग्रेसने आक्षेप घेतला त्या महाविकास आघाडीने, म्हणजे ही योजना बोगस आहे, पैसे देणार नाही. पहिला हप्ता खात्यावर जमा झाला म्हणजे 2 महिने बंद पडणार आहे, तिजोरी मोकळी होणार आहे. 3 हप्ते गेल्यानंतर लोकांना कोर्टात पाठवलं, कोर्टात स्टे घ्यायला होता, कोर्टानं स्टे दिला नाही. आता जवळजवळ 7,500 रुपयाचे 5 हप्ते तुमच्या कुटुंबातल्या महिलांच्या खात्यावर जमा झाले. सासूला 11,000, सुनाला 11,000, भांडण नको. दोघीला 2 हप्ते वेगळे 11-11 हजार रुपये. वाद करायचा नाही, भांडण करायची नाही. 36,000 रुपये एका कुटुंबात सरासरी वर्षाला 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज आंबा किती टक्के व्याज आहे? 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाला किती टक्के व्याज आहे? 0 टक्क्याने काय मिळतो का बाजारात? मग ती व्याज कोण देतं? शासन देत. बँक फुकट देत नाही.
कारण मी ठेवीदाराला 12% व्याज देतोय, 10%, आणि मी कर्जदाराकडनं 12% घेतो, 2% माझी बँक चालू. पण ही 10% व्याज कोण देणार? 12% शासन देतं. निम्मं केंद्र देतं, निम्मं राज्य देतं. नियमित हप्ते भरणाऱ्याला 10,000 चार पाच हजार. रस्ते किती झाले कल्पना करा तुम्ही. मला आठवतं, एक मोठे मालक आमदार असायचे तेव्हा आमदार निधी असायला आता 25,000, 25 लाख रुपये, पुढं पुढं झाला 50 लाख रुपये. आमदाराला निधी यायचा 2 कोटी, 3 कोटी, 5 कोटी. म्हणजे पुळूजवाडीचा रस्ता केला तेव्हा गावाने दिवाळी साजरी केली. 20 वर्ष 25 वर्षापूर्वीची घटना आहे. मी तरुण पिढी सांगणार आहे की खूप परिस्थिती अडचणीची होती, काही नव्हतं इथं. त्या काळामध्ये हळूहळू हळूहळू हळू डेव्हलपमेंट होत गेली. सुदैवाने गेल्या 2.5 वर्षामध्ये एकही आमदार 2000 कोटी, 3000 कोटीच्या खाली बोलायलाच तयार नाही. म्हणजे काय आमदारांना मिळाले नाही पैसे, ते समाजाच्या कामाचं. रस्ते असू द्या, पाणी असू द्या, गटार असू द्या, वीज असू द्या, शाळा असू द्या, मंदिर असू द्या, मशिदी असू द्या, काही पण असू, एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या सगळ्या राज्य सरकारने गेल्या 5 वर्षात दिला, 2 वर्षात शेवटच्या तिजोरी मोकळी केली आहे. एवढे रस्ते कधीच झाले नव्हते. ग्रामीण मार्ग सुद्धा आता बजेटमधून पैसे यायला लागले. ग्रामीण मार्गाला बजेटमधून पैसे येत नव्हते, त्याला फक्त डीपीडीसीतूनच पैसे मिळायचे किंवा सेसमधून पैसे मिळायचे. आता बजेटमधून पैसे यायला. तुम्ही पूर्वी काय म्हणायचा, पुळूज ते आंबे चिंचोली रस्ता करून दे, म्हणजे इष्टी पाठीवर उतरून आम्ही गावात जाऊ. आता लोक काय म्हणाले, पुळूज ते आंबे चिंचोली आता पाठीपासून वाडीपर्यंत आला पाहिजे, आता वाडीवरनं वस्तीपर्यंत गेला पाहिजे, वस्तीवरनं माझ्या घरापर्यंत गेला पाहिजे. आणि शासन सगळं करायला लागलं. पुढच्या 5 वर्षामध्ये 45,000 पाणंद रस्ते करण्याचं नियोजन सरकारने केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. 45,000, हा 45,000 किलोमीटर रस्ते, पाणंद रस्ते सरकार करणार. हे सगळं सरकार करत. एक समाज यातला सोडलेला नाही आपल्या राज्यात. मराठा असेल, धनगर असेल, ब्राह्मण असेल, गुरव, त्यानंतर रामोशी, लिंगायत, हिंदू, मुस्लिम, प्रत्येक समाजाकरता महामंडळ वेगवेगळे केलेले. SC असू, OBC असू, ओपन असू, प्रत्येक महामंडळाला 500-500 कोटी रुपये दिले. त्या त्या समाजातल्या सगळ्या तरुणांना उद्योगधंद्याला मदत करा. 1 लाखापासून 10 लाखापर्यंत कर्ज त्या महामंडळाच्या माध्यमातून सरकारचं महामंडळ देतं त्या त्या समाजाच्या लोकांना. तुम्ही व्यवसाय करा, उद्योग करा.
शेतीवरती इतक्या योजना आहेत की सांगत बसलो तर तुम्हाला एक तास लागतो. दुर्दैवानं तरुण पिढीला माझी विनंती की आपण याचा अभ्यास करावा. तेव्हा असं एक क्षेत्र नाही, मग क्रीडा असेल, सायन्स असेल, चंद्रावर यान गेलं, भविष्यकाळात माणूस जाणार. म्हणजे कशामुळे घडलं? तर केंद्रामध्ये राज्यामध्ये एका विचाराचं सरकार असल्यामुळे. 14 ते 19 मोदी साहेब होते, फडणवीस साहेब होते, आता पुन्हा मोदी होते, आता पुन्हा एकनाथराव शिंदे साहेब आहे. आणि मग 7 वर्षामध्ये एवढी कामं झाली, तुम्हाला आश्चर्य वाटलं. मी कालच आता माहिती घेत होतो, 2004 सालापासून 2014 सालापर्यंत कोण होतं प्रधानमंत्री? मनमोहन सिंग. किती पैसे मिळाले महाराष्ट्राला? कोणी वाचले? 1,10,000 कोटी रुपये. मनमोहन सिंग सरकार असताना 1,10,000 कोटी रुपये महाराष्ट्राला मिळाले. 2014 ते 2024 कोण आहे प्रधानमंत्री? किती पैसे मिळाले माहिती आहे का? 10,50,000 कोटी रुपये. 10 पट पैसे मिळेल. ते कशात नाही आहे? जमिनीचे पैसे पाचपट देऊन रस्ते, जमिनी घेऊन रस्ता केला. कधी आजपर्यंत झालं रस्त्यावर कोणाला रुपये दिला का? पाचपट मोबदला दिला, रस्त्याला जमीन घेतली, रस्ते केले आहे. कधी सुद्धा कल्पना आपण करत नव्हती की 15-20 मिनिटात आपण सोलापूरला. तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे जाऊन बघा, मुंबई दिल्ली 12 तासावर आणलं. तुमच्या इथं नागपूर शक्तीपीठ जाणार आहे, आहे का नाही? पुरुषवाडी मार्गेच आहे. कोरगाव आहे, आता सरकोलीवर नाही. सरकोली, राजनी, कासेगाव, भाऊ आपण असू. शक्तीपीठ होणार आहे नागपूर ते गोवा, कोल्हापूर. काय कधी कल्पना सुद्धा आपण करू शकत नव्हतो की असे रस्ते होते. त्या सगळ्या डेव्हलपमेंट झाल्या. त्यामुळे केंद्रात आणि राज्याचं सरकार एका विचाराचं आहे म्हणून झालं. त्याकरता मित्रांनो निवडणूक महत्वाची. आमदार अ का ब हा विषय इथं नाही. तुम्ही वेगळ्या विचाराचं जर सरकार या ठिकाणी आणलं तर तुमची कामं थांबणार, महिलांची योजना बंद होणार, शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालेलं बंद होणार. निर्णय तुम्ही करायचा, काय करायचं. आणि सुदैवानं तात्यासारखा माणूस तुम्हाला आमदार म्हणून दिलाय. स्वतः उद्योगपती आहे, व्यवसाय चांगले, स्वतःच्या घरची परिस्थिती कष्टातनं गरिबीतनं वर आलेली आहे. त्यामुळं.
कोणाच्या ह्याच्यात 2 रुपये त्यांची इच्छा नाही. एखादं कोणाचं चांगलं झालं नाही तर कोणाचं वाईट तर करणार नाही, ही तुम्हाला मी सांगतो. आणि ज्या पद्धतीनं तुम्हाला गेली 30-40 वर्ष मोठ्या मालकांनी सांभाळलं, त्याच पद्धतीनं आम्ही तात्या सगळी पुरुष मंडळी तुम्हाला आधार देऊ. काय काळजी आणि तुम्हाला कमी पडणार नाही. आज तर उद्या होईल, पण तुमच्या हक्काचा आहे, न्यायाचा आहे, सगळं मिळेल. राम मंदिराचा सभा मंडप पाहिजे, त्याची व्यवस्था होईल. ते तुम्हाला शब्द दिला, कोणी नाही दिलं तर नाही दिलं, मोठ्या मालकाच्या नावानं आठवण म्हणून तुमच्या गावात आयुष्यभर त्यांचं नाव मोठ्या मालकाचं त्यांच्यावर राहू द्या. मोठ्या मालकाच्या स्मरणात तुम्ही म्हणजे आम्हाला कोणा आमदार खासदार नको, ते मालकाच्या ह्याच्याकरता करायचं. त्यामुळे मी तुम्हाला कमिटमेंट दिली आहे, मी तुम्हाला देणार. बस देऊ फंड नाही, मी देतो पैसे, काय झालं? पण मोठ्या मालकाचं सगळ्यात लाडकं गाव आहे.
9 मध्ये गेली राजगोपाल 2004 ला.
काय इतकं लाडकं गाव म्हणजे कोणी काय सांगितलं तरी कधी मोठे मालक विश्वास ठेवा.
हे सगळं काय सगळं गट
मालक आल्यावर किती पार्ट्या असतात, त्यामुळे सगळे एकत्र या.
आता काय सगळं चेअरमन आहे
आम्हाला जे मालकांचे आमचं प्रेम केलं तसं तुम्ही आम्हाला कडवत असेल पाहिजे.
बरोबर बरोबर. शेवटी आयुष्यात काय आपल्याला सत्ता, खुर्ची, पैसा कुणी वर घेऊन जात नाही. एकमेकाला आपण प्रेम दिलं तीच पुढे जाणार. मी तुम्हाला आश्वस्त करतो की चांगल्या पद्धतीचं काम पुढच्या 5 वर्षांमध्ये होईल. तुमच्या गावाच्या गावकऱ्यांच्या ज्या अपेक्षा असतील ती पूर्ण करण्याचं सामर्थ्य आपण सगळ्यांनी आशीर्वाद रूपी माने साहेबांच्या पाठीमागे उभा करून त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. आणि आता माझं झालं जमली 4 मतदारसंघात 4 चिन्ह सांगावं.
चारही आमदार होते.
त्यामुळे मी विचार करून चिन्ह सांगतो. काल एक उमेदवार आहे तिथं कोणतरी आष्टीमध्ये, बीड आष्टी, भीमराव काय दोंडे, त्यानं त्या भाषणाने आला विरोधकाचं चिन्ह सांगितलं. स्वतः उमेदवार अरे बाबा मला तिकडचं चिन्ह इकडं सांगितलं, मला तिसरा म्हणलं. तात्याचं चिन्ह आहे घड्याळ आणि अजितदादा, फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब एका जीवानं नेहमी एकत्र आलेले आहे. पुढच्या 5 वर्षाकरता या सगळ्या तरुण नेत्यांच्या हातामध्ये आपल्याला महाराष्ट्र सोपवायचा आहे. त्याकरता आपण घड्याळासमोर बटन दाबून तात्यांना विजयी करावं एवढंच विनंती करत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदरणीय संजय.